अवघे आठ वर्षाचे. आणि महाराज आग्र्यामध्ये पोहोचले. पण पुढं प्रसंग असा घडला की भर दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला आणि ही गोष्ट महाराजांना खटकली. आम्ही महाराष्ट्रातून आलो तो काय अपमान सहन करण्याकरता आलो का? बादशाने आम्हाला एवढ्या लांब बोलवलं वाढदिवसाचं निमित्त करून, तो काय अपमान सहन करण्याकरता? आणि सगळा दरबार शांत असताना महाराज कडाडले. औरंगजेबाच्या समोर हातवारे करून बोलत होते. हा स्वाभिमान त्यावेळेस छोट्या असणाऱ्या शंभूराजांनी बघितला होता. आपल्या वडिलांचा स्वाभिमान शंभूराजांनी पाहिला होता. कारण मुलावरती आई वडिलांचे संस्कार नकळत होत असतात. आणि महाराजांनी दरबार त्यागला आणि एक दिवस महाराजांच्या मुक्कामाच्या ठिकाणी फुलाद खानाचा पहारा पडला. म्हणजे महाराज नजरकैद झाले. महाराष्ट्राचा हा नरसिंह छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेत पडले. सुटायचं कसं? महाराजांनी युक्ती केली. सोबतची जी माणसं होती त्याच्याकरता बादशाकडून परवाने घेतले की आमची माणसं महाराष्ट्रात जाऊ द्या, आमच्याजवळ नकोत ही, आमच्याजवळ पैसे नाहीत खर्चायला, ही माणसं जाऊ द्या. महाराजांचा गनिमी का होता. बादशाला वाटलं बरं होईल, ही माणसं महाराष्ट्रात गेली म्हणजे महाराजांची ताकद कमी होईल आणि आपल्याला महाराजांचा घात करणं सोपं जाईल. जवळची माणसं सुटली पण ती महाराष्ट्रात नाही आली, ती आग्र्यामध्येच वेश बदलून फिरत होती, सुटण्याकरता उपाय करीत होती. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा नंबर होता तो म्हणजे संभाजी राजांचा. आठ वर्षाच्या मुलाने बापाला सोडण्याकरता किती प्रयत्न करावेत हा आग्र्यातला प्रसंग सांगून जातो. महाराज काही दरबारात जात नव्हते. आजारी पडल्याचं महाराजांनी नाटक केलं, पण शंभूराजे मात्र दरबारात जात होते, बादशाला मुजरा करत होते. आणि त्यावेळेस बादशाने शंभूराजांना प्रश्न विचारला, क्यों शंभूराजे, हमारे यहाँ बहुत मल्ल है, उनके साथ कुस्ती करेगो? त्यावेळेस शंभूराजे बोलले, आम्ही फक्त आमच्या लायकीच्याच पैलवानाशी कुस्ती करतो, तुमच्या भर दरबारामध्ये माझ्या पात्रतेचा, माझ्या लायकीचा कोणी पैलवान नाही. हा स्वाभिमान वयाच्या आठव्या वर्षी शंभूराजांनी दाखवला होता. म्हणजे रक्त हे स्वाभिमानाचं असतं.
आणि त्या आग्र्यामध्ये एक तुळजापूरचा असणारा काळोजी कुंभार, तिकडं प्रचंड उष्णता असते म्हणून मडकी बनवण्याकरता गेला आणि तिकडचाच रहिवासी झाला. आणि योगायोगाने छत्रपती संभाजी महाराजांची आणि त्याची भेट झाली. संभाजी महाराजांच्या गोड बोलण्याने त्या काळोजीला मोठा आनंद झाला. आणि महाराज सुटण्याकरता शंभूराजांनी त्याला सांगितलं, तुमची मदत आम्हाला हवी आहे. त्याने सांगितलं, काय मदत करू? त्यावेळेस शंभूराजे बोलले, एक करायचं, तुमच्या घराजवळ मोठा जाळ करायचा. जर महाराज दिवसा सुटले तर धूर दिसेल आणि रात्री सुटले तर जाळ दिसेल. आणि महाराज आजारी पडल्याचं नाटक जास्तच केलं. आजार बरा होण्याकरता फकीरांना महाराजांनी साधूंना मिठाई वाटण्याचं ठरवलं आणि वेषांतर करून महाराज मिठाईच्या पेटाऱ्याचं जे घेऊन जाणारे माणसं आहेत त्यांचं राहणीमान महाराजांनी केलं आणि महाराज बाहेर पडले, सुटले योगायोगाने. आणि आल्यानंतर काळोजी कुंभाराच्या घरी गेले आणि वेषांतर केलं आणि रात्रीच महाराज मथुरेला आले. तोपर्यंत शंभूराजे सोबत आहेत. पण नंतर महाराजांच्या लक्षात आलं की आपल्या या सगळ्यांना ओळखण्याकरता एक खूण आहे, आपल्यात लहान मुलगा आहे. मग या
चालू कर. काहीच नाही.
हे मोरोपंत पिंगळ्यांचे मेहुणे त्या ठिकाणी होते. महाराजांनी शंभूराजांना तिथं ठेवलं. तोही प्रसंग फार दुःखदायक आहे. विचार करा, एका बापाचं अंतकरण काय म्हटलं असेल, काय वाटलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांना. पण मोठ्या जड अंतकरणाने शंभूराजांना मथुरेत ठेवलं आणि त्या माणसांना सांगितलं, हे बघा, बादशाह चौकशी करेल, प्रसंगी तो तुम्हाला द्रव्यही देईल, पण कशालाच तुम्ही भुलू नका. हा महाराष्ट्राचा ठेवा तुमच्या जवळ हे विसरू नका. ज्यावेळेस शंभूराजे सुखरूप तुम्ही रायगडावर आणून घालाल राजगडावरती, त्यावेळेस तुम्हाला पाहिजे तेवढं द्रव्य देऊ, पण कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. माणसं सुद्धा किती प्रामाणिक असतात हो. गरीब असणारं ते ब्राह्मण कुटुंब, त्यांनी सांगितलं, महाराज काळजी करू नका.
तुमच्या या शंभू राजाला आम्ही सुखरूप रायगडावरती आणून घालू, काळजी करू नका. तरी सुद्धा सोडावं वाटलं असेल का हो? एकुलता एक मुलगा आहे, ज्यांची आई शब्द घेऊन निघून गेली, त्या मुलाला सोडताना महाराजांना वाईट नसेल वाटलं, पण भावनेपेक्षा कर्तव्य महत्वाचं असतं. जी माणसं मोठाली असतात ते भावनेपेक्षा कर्तव्याला महत्व देतात. आणि महाराज शंभूराजांना मथुरेत ठेवून महाराष्ट्रात साधूचा वेश करून आले, वेषांतर करून आले. आणि राजगडावर आल्यानंतर महाराजांनी एक युक्ती केली. बादशाने शोध घेऊ नये म्हणून शंभूराजे जिवंत असताना शंभूराजे वाटेत प्रवासात गेले, त्यांचा काळ झाला असं खोटं महाराजांनी दाखवून शंभूराजांचा अंत्यविधी केला, दशक्रियाविधी केला एका जिवंत मुलाचा. त्याही प्रसंगी एका जन्मदात्या बापाला काही वाटलं नसेल का? पण तो एक स्वराज्य वाढवण्याचा विचार होता, गनिमी काव होता. आणि तिथून पुढे शंभूराजांचा शोध घ्यायचा प्रश्नच थांबला. आग्र्यामध्ये बातमी पसरली, शिवा का बेटा शंभू रास्ते में मर गया. म्हणजे जो प्रवास होता तो सुखरूप होण्याकरता महाराजांनी ही युक्ती केली होती. शंभूराजेही महाराष्ट्रात आले, पण तिथून पुढं थोड्या दिवसांनी महाराजांचा राज्याभिषेक जवळ आला आणि छत्रपती संभाजी महाराज युवराज झाले. पहा, अगोदर छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन चांगलं, पण तिथून पुढं द्वेष सुरू झाला, घरातच भांडणं सुरू झाली. सावत्र आई असणारी सोयरा राणी, तिलाही मुलगा झाला, त्याचं नाव ठेवलं राजाराम, ज्यांनी फार मोठा पराक्रम केला. आणि एक गोष्ट या निमित्ताने सांगतो, ते राजाराम महाराज जन्माला येताना पालथे आले. हा आपल्या धर्मामध्ये अपशकुन मानला, माणसांना आनंद झाला, पण माणसं म्हणायचे मुलगा पालथा जन्माला आला. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज म्हटले, हे रामराजे आहेत, राजाराम महाराज दिल्लीची पातशाही ही पालथी घालतील म्हणून पालथे जन्माला आले. पण स्वैराबाईंच्या अंतकरणात मात्र शंभूराजांबद्दल जे प्रेम होतं ते मात्र हळूहळू कमी व्हायला लागलं. अगोदर तिचं संभाजीराजांवरती फार प्रेम होतं, पण आपला मुलगा आणि संभाजी महाराज युवराज झाले म्हणजे भावी राजे, द्वेष वाढला. शंभूराजांबद्दल नाही नाही त्या अफवा उठू लागला. अनाजी दत्तोची मुलगी जिचं नाव गोदावरी, काही संबंध नाही तरी तिच्यामुळे शंभूराजे बदनाम झाले.
संभाजीराजांना महाराजांच्या समोर आरोपी म्हणून उभं करण्यात आलं, पण महाराज निर्दोष त्याच्यामध्ये, कारण ज्याचं जीवनच निष्कलंक आहे त्याला किती कलंक लावण्याचा प्रयत्न करा, काही उपयोग होत नाही. आणि मग महाराजांनी ठरवलं, राज्याभिषेक झाला, आता दक्षिण दिग्विजय मोहीम करायची. दक्षिण दिग्विजय मोहीम सुरू केली महाराजांनी, पण संभाजी राजांना कुठं ठेवलं? शंभूराजांची सासरवाडी शृंगारपूरमध्ये ठेवलं. आणि त्या टायमाला दिलेर खानाला रोखण्याकरता महाराजांनी युक्ती केली की शंभूराजांना असं सांगितलं, असं दाखवलं की आम्ही आमच्या वडिलांवरती रुसलोय, आम्ही तुम्हाला येऊन मिळालो. तो राजकारणाचा भाग होता, पण त्याची सुद्धा चुकीची अफवा उठवली की महाराज स्वराज्यद्रोही. थोड्या दिवसांनी महाराज पुन्हा दक्षिण दिग्विजय मोहीम करून आले आणि महाराजांची तब्येत मात्र आता अस्वस्थ झाली आणि महाराज थकले. राज्याभिषेक झाला, मासाहेब जिजाऊ गेल्या, महाराजांना दुःख झालं. दक्षिण दिग्विजय मोहीम फत्ते झाली, पण दगदग मात्र सहन झाली नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरती तीन एप्रिल सोळाशे ऐंशी हनुमान जयंतीचा दिवस, चैत्र पौर्णिमा या दिवशी महाराजांनी देह ठेवला. मग राजकारण इतकं वाईट, शंभूराजे पन्हाळ्यावरती येत, महाराजांना माहीत नाही केलं, शंभूराजांना माहीत नाही झालं, पण बऱ्याच दिवसांनी महाराजांना माहीत झालं की माझा पिता गेला पण मला कळवलं नाही, माझ्या वडिलांच्या अंत्यविधीला मला उपस्थित राहता आलं नाही. महाराजांना दुःख झालं. पण प्रकरण एवढ्यावर थांबलं नाही. महाराणी सोयराबाईंच्या मार्गदर्शनानुसार हे जे कारभारी मंडळी हे कैद करण्याकरता आलेत, पण त्यातून सुद्धा शंभूराजे सुटलेत आणि स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज झाले. मंत्र्यांना पुन्हा पदं दिली, पण ते काही त्या ठिकाणी त्यांना ते पचलं नाही. परत त्यांनी अपराध केला. औरंगजेबावरती रुसून आलेला अकबर, त्याचा मुलगा, त्याला शंभूराजांनी आश्रय दिला आणि त्याची वकिली करण्याकरता हिरोजी फर्जंद पाठवला. तर मी एकदम धावतं घेतोय, मला माहिती वेळ जवळजवळ झालाय, पण एक पाच मिनिटं फक्त. हिरोजी फर्जंद एवढा स्वामिनिष्ठ माणूस की आग्र्यामध्ये शिवाजी महाराज होऊन झोपला होता, एवढा स्वामिनिष्ठ. पण इतका काही स्वार्थी नंतर माणूस बनतो की वकिली करण्याकरता पाठवलं शंभूराजांनी हिरोजी फर्जंदांना काका म्हणून.
पण त्या हिरोजी फर्जंदांनी काय केलं, या अनाजी पंतांची आणि बाकीच्या मंत्र्यांची भेट घालून दिली अकबराशी आणि अकबराला सांगितलं, या शंभू राजांचा आम्हाला त्रास होतो, जर शंभू राजांना तुम्ही अटक करत असाल तर हे अर्ध स्वराज्य तुम्हाला देऊन टाकू. आणि ही गोष्ट सांगितली दुर्गादास राठोडनी, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची मालिका पाहिली त्यांच्या लक्षात येईल. मी सांगतो अशी मालिका आहे. आणि मात्र संभाजी महाराज मग चिडले आणि जे जे दोषी आहेत त्यांना शिक्षा ठोठावली, काहींना हत्तीच्या पायी दिलं, काहींना कडेलोट केला आणि काहींना तोफेच्या तोंडी दिलं. नंतरच्या काळामध्ये जंजिरा त्या ठिकाणचा राहणारा सिद्धी कोकणामध्ये येऊन लोकांना त्रास देऊ लागला. महाराजांच्या कानावरती तक्रारी आल्या की जंजिराचा सिद्धी येतो, आमची बायका मुलं पळवतो, त्रास देतो, अन्याय करतो. त्याच्या बंदोबस्ताकरता महाराजांनी मोहीम काढली. जसं प्रभू रामचंद्रांनी लंकेला जाण्याकरता सेतू बांधला, तसं जंजिऱ्याला जाण्याकरता महाराजांनी सुद्धा सेतू बांधला होता. पण दुर्दैव अगदी जंजिरा टप्प्यात आला, जंजिरा मिळणार आणि तेवढ्यात घात झाला. औरंगजेबाने हसन अली खान नावाचा सरदार पाठवला, त्याच्या बंदोबस्ताकरता संभाजीराजे पुन्हा माघारी फिरले. जंजिरा ताब्यातून गेला. परत जंजिरा मिळवण्याकरता महाराजांनी प्रयत्न केला कोंडाजी फर्जंद याच्या माध्यमातून. कोंडाजीनं सगळं काम व्यवस्थित केलं होतं, दारुगोळ्यापर्यंत कोंडाजी पोचले, फक्त ती वातान असते ती पेटवायची आणि किल्ल्यावरून समुद्रात उड्या टाकायच्या. पण दुर्दैव सिद्धीला चाहूल लागली आणि कोंडाजी फर्जंदाला पकडलं आणि कोंडाजी फर्जंदाचा शिरच्छेद केला. जंजिरा परत स्वराज्यात आला नाही. पण सिद्धीनं मात्र एवढी जरब घेतली की स्वराज्याकडे परत त्यांनी वाकड्या नजरेने पाहिलं नाही. नंतर गोव्याचे फिरंगी त्रास द्यायला लागले. धर्म वाढवण्याकरता ते धर्मांतर लोकांना करायला लावायला लागले, बळजबरीनं धर्म बदला म्हणून ते सांगायला लागले. त्यावेळेस संभाजीराजांनी एवढी काही त्यांच्यावरती जरब बसवली का गोव्यामध्ये असणारं सेंट झेवियर त्यांचा जो आदर्श आहे त्याचं प्रेत त्या ठिकाणी उघडून त्याची प्रार्थना करीत होते. मेणबत्त्या किती जळायला तपास नाही. पण परत औरंगजेबाने तोच डाव केला, कुणीतरी सरदार पाठवला आणि गोव्यावरती संभाजी महाराज असताना पाठीमागं फिरावं लागलं. आणि मग ते म्हणायला लागले सेंट झेवियरची कृपा झाली म्हणून आपण वाचलो. कृपा कसली झाली, इकडं राजकारण फिरलं. अशा पद्धतीने संभाजी महाराजांनी फार पराक्रम केले.
आणि शेवटच्या प्रसंगाला स्वराज्य एवढं वाढलं. औरंगजेब दिल्लीवरून आला, त्याने विजापूर जिंकलं, त्याने आदिलशाही जिंकली, कुतुबशाही जिंकली, फक्त त्याला दख्खन मिळत नव्हता. दख्खन म्हणजे महाराष्ट्र. सत्तावीस वर्ष औरंगजेब दिल्ली सोडून, सिंहासन सोडून या महाराष्ट्राच्या रानावनात भटकत होता. पण बादशाह पुरा हिंदुस्थानचा होण्याचं स्वप्न मराठ्यांनी मात्र त्याला पूर्ण होऊन दिलं नाही, अखेरपर्यंत झालं नाही. मग काय करावं? नाशिक जवळचा रामशेज किल्ला, तो किल्ला घेण्याकरता त्याने एवढं काही धनधान्य पाठवलं, दारुगोळा पाठवला, नामांकित असे सरदार आले, पण रामशेज अजिंक्य राहिला. सात वर्ष अजिंक्य लढला तरी मिळाला नाही. आणि मग औरंगजेबाने विचार केला, लढून आपल्याला संभाला पकडणं शक्य नाही. मग फितुरीचा डाव केला आणि स्वराज्यात नाराज असणारी घराणी कोण याचा विचार केला. त्याच्या लक्षात आलं की वतनाकरता रुसून बसलेलं शिर्के घराणं. तर इतिहास जसा असतो तसा असतो, कुणाची बाजू घेता येत नाही, कुणाची निंदा करता येत नाही. पण शिर्के मात्र फितूर झाले असं इतिहासाचं म्हणणं आहे. शिर्के म्हणजे नातेवाईक, जी शंभूराजांची बहीण गणोजी शिर्केंना दिलेली आणि गणोजी शिर्केंची बहीण शंभूराजांना पत्नी आहे, पण तरी सुद्धा नातं फितूर झालं. आणि कान्होजी जो गनिमी, ज्याने गणोजीला फितवलं, दोघे औरंगजेबाला मिळाले. आणि औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान कोल्हापूरला आलता, त्याला पत्ता मिळाला की शंभूराजे आता संगमेश्वरात आहे. त्याच्यामध्ये फार मोठा अजून इतिहास आहे. पण शंभूराजे संगमेश्वरात म्हटल्यानंतर रातोरात तो मुकर्रब खान संगमेश्वरात आला आणि शंभूराजांना वाचवण्याकरता पन्हाळ्यावरून महलोजी बाबा घोरपडे आपल्या पाचशे माणसांनीशी पळत येत होता. आणि महाराजांच्या जवळ अगदी शंभर माणसं, म्हणजे पाच सातशे माणसं, आणि शत्रूने तर वेढा दिलाय. शंभूराजे म्हटले आपण या ठिकाणी निष्ठू, ज्याला जसं निष्ठा येईल ते निष्ठा. पण लढत असताना कवी कलश महाराजांचा मित्र आहे, त्याला बाण लागला. आणि त्या प्रसंगाला जर महाराज तेवढ्या वेळेस कवी कलशाला टाकून पळाले असते तर कदाचित सुटले असते. पण संकटात मित्राला सोडून पळणं हा मित्राचा धर्म नाही, म्हणून शंभूराजांनी त्या कवी कलशाला जवळ घेतलं आणि त्याचा परिणाम फार वाईट झाला. महाराजांच्या अंगाला भाले लागलेत, महाराज कैद झाले. आता हा प्रसंग या ठिकाणी जास्त वर्णन करणं योग्य नाही, कारण आज जयंतीचा दिवस आहे. पण हा महाराष्ट्राचा छत्रपती, मराठ्यांचा छत्रपती मृत्यूला धीरोदात्तपणे सामोरा गेला, पण स्वतः मृत्यूला न घाबरता छत्रपती पद सांभाळलं आणि स्वराज्य वाढवण्याकरता प्रयत्न केला. अशा छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र या माध्यमातून, या ठिकाणी व्याख्यानाच्या माध्यमातून धावत्या वेळेमध्ये तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. खरं तर हे फार अवघड असतं, विस्तृत प्रमाणात सांगणं हे सोपं असतं, पण जास्त असून सो थोडं थोडं सांगणं हे अवघड असतं. आणि व्याख्यानाकरता आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. अपेक्षा मला जास्त माणसांची होती, पण ती काही पूर्ण झाली नाही. पण तरी आपण तुमच्या सर्वांचा एक अंदाज चेहऱ्याचा घेऊन, तुमची आवड बघून आणि पुढचे काही कार्यक्रम आहे आपल्याला, नंतर महाप्रसाद आहे, आरती महाराजांची, याच्यानुसार आपल्या वेळेत थांबणं गरजेचं आहे. मला वाटतं पाच दहा मिनिटं वर झाले असतील, म्हणून या ठिकाणी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. पण येताना तुम्ही काही वेळेवर आला नाहीत. आपल्याकडं ताकद असते पण वेळेचं महत्त्व नाही, नियोजन नसतं, म्हणून तर आपलं या ठिकाणी पानिपतच्या लढाईमध्ये आपण हरलो, हे त्याचं कारण आहे. म्हणून त्या ठिकाणी इतिहासाची आवड असावी, लहान मुलांना सुद्धा इतिहास कळावा. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आपल्या मुलांपर्यंत पोहोचले पाहिजे, त्याचा प्रयत्न आपण या जयंतीच्या माध्यमातून केला. इथून पुढे असं धर्मकार्य आपल्या हातून कायमस्वरूपी होत राहो. या ठिकाणी बोलता बोलता जर चुकीचा शब्द वाटला असेल तर माफ करणं तुम्हा सारख्यांचं कर्तव्य समजतं. आणि परत एकदा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या या ठिकाणी चरित्र कथेला या ठिकाणी आपण विराम देऊयात. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर वंदे रामकृष्ण. बोला.